मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता सरकारची मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत 60 वर्षावरील नागरिकांना देशभरातील तब्बल 66 तीर्थक्षेत्रांना भेटी देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना 30,000पर्यंत अनुदानही मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा केली. त्यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णवी यात्रा, अमरनाथ यात्रा, इतर धर्मीयही मोठी तीर्थक्षेत्र आहेत, जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सामान्य कुटुंबातील नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे तसेच कोणती सोबत नसल्यामुळे आणि पुरेशी माहिती नसल्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासनाने पुढाकार घेतला आहे. राज्य शासन हे राज्यातील गरीब वंचित समाजाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे. त्याचे आम्हाला समाधान वाटते. निश्चितच राज्यातील ज्येष्ठांचे आशीर्वाद सरकारला मिळतील व त्यातून निश्चितच सरकारला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. ही योजना सुरू करण्यामागे सरकारचा मानस काय आहे? भारत विविधतेने नटलेला देश आहे. आपल्या देशात विविध धर्माचे, जातीचे आणि पंथाचे लोक राहतात. महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये अनेक तीर्थक्षेत्रे आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले आहेत, ज्यांच्या विचारांचा प्रसार हा भारताच्या सीमा ओलांडून झाला आहे. एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचं नाव घेतलं जातं. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची भक्तिमार्गाची शेकडो वर्षाची परंपरा असून यात लाखो लोक धर्मकार्य, समाजकार्य, भक्तिमार्गानं प्रवास करत आहेत. आपला दैनंदिन कर्तव्य पार पाडत असताना देवदेवतांचं, भगवंताचं नामस्मरण, चिंतन करत आयुष्य जगत असतात. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णवीदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मियांची मोठी तीर्थस्थळं आहेत, जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचं बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचं स्वप्न असतं. पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे किंवा सोबत कोणी नसल्यामुळे, पुरेशी माहिती नसल्यानं अनेक ज्येष्ठ नागरिकांचं तीर्थयात्रा करण्याचं स्वप्न अपूर्ण राहतं. ही बाब लक्षात घेऊन सदर सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणं सुकर व्हावं यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा सुरू करण्यात आलेली आहे. देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यासाठी काय पात्रता आवश्यक आहे ती पहा. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय वर्ष 60 आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिक. लाभार्थी कुटुंबाचे आर्थिक वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा जास्त नसावं. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी अपात्र कोण ठरणार? ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आधार आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, असे सदस्य या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरणार नाहीत. दरम्यान 2.50 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी मात्र या योजनेसाठी पात्र ठरतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे. प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक आहे आणि कोणालाही संसर्गजन्य रोगग्रस्त नसावा, जसं TB, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोलेस्ट्रॉल, मानसिक आजार, संसर्गजन्य रोग अशा लोकांना अपात्र ठरवले जाईल व त्यांना घेतले जाणार नाही. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकांना सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचं प्रमाणपत्र सादर करावं लागेल. ही प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून 15 दिवसापेक्षा जास्त जुनं नसावं. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते, परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. जर असं आढळून आलं की अर्जदार प्रवाशांना खोटी माहिती किंवा देऊन किंवा कोणते तथ्य लपवून अर्ज केला आहे, त्यामुळे तो ती प्रवासासाठी अपात्र ठरेल व त्याला कधीही त्यात पुढचा लाभ मिळणार नाही. मग यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक? या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. लाभार्थ्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे आधिप्रवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र दाखला या चारीपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला 2.50 लाखापर्यंत असावा किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे बंधनकारक आहे. ज्यांना योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरता येऊ शकतो असे भरू शकतील. पात्र ज्येष्ठ नागरिकांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्यासाठी सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध आहेत. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदारांना स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक असेल, जेणेकरून त्याचा फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. यासाठी अर्जदाराकडे खालील माहिती असणं आवश्यक आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक, सदर योजनेच्या अटी शर्तीचं पालन करण्याबाबत हमीपत्र.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news 24 Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात.
मात्र तब्बल दीड तासानंतर या दोघांमध्ये 15 मिनिटे भेट झाली. अवघ्या 15 मिनिटांच्या भेटीत काय घडलं अशी माहिती भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेत दिली.
या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली
भुजबळ म्हणाले की ही कोणतीही राजकीय भेट नव्हती, यामध्ये कोणताही राजकीय
बारकाईने अभ्यास करून
जाहिरात लोकांपर्यंत
अर्थ करू नका.
लांबलचक ई बसऐवजी
पोहोचवण्याचा राजमार्ग.
ओबीसी मुद्द्यावर मार्ग कसा काढायचा याबाबत
बस उपयुक्त ठरतील असे अभ्यास करून मांडणी
यात
चर्चा केल्याने छगन भुजबळ यांनी
केली. त्यामुळे
वाढदिवस,
सांगितले.
सेंट्रल सेक्शन अँड
लग्न समारंभ,
छगन भुजबळ यांनी सांगितले की
प्लॅनिंग कमिटीने खास सोलापूरसाठी
ऑर्केस्ट्रा,
राज्यामध्ये ओबीसी आरक्षण
70 मिनी बसेस
जाहिरात,
देण्याचे काम पवारांनी केलं.
आणि 30
उद्घाटन
आता
मिनी आकाराच्या
जाहिरात,
आरक्षणावर
मोठ्या बसेस मंजूर केल्या
जागा
राज्यात काही जिल्ह्यामध्ये
आहेत. या 70 मिनी बसेस सोलापूर
भाड्यानं देणं घेणं,
परिस्थिती निर्माण झाली आहे.
शहरात सहज
त्या संदर्भात
जागेची खरेदी विक्री,
क्षमतेप्रमाणे वळू शकतील आणि
मी त्यांना आठवण करून
गाड्यांची
प्रवाशांना अधिक चांगल्या
दिली आणि त्याचबरोबर
खरेदी विक्री, फळांची
पद्धतीने सेवा देऊ शकतील.
मराठवाडा विद्यापीठाला नाव
विक्री, महोत्सव
केंद्र सरकारकडून
देण्याऐवजी जो पुढाकार
शिबिर
संबंधित आशयाचे पत्र सोलापूर
घेतला
याची जाहिरात
महानगरपालिकेला
त्या संदर्भाने सुद्धा त्यांना
केली जाईल.
प्राप्त झाले आहे आणि
आठवण करून दिली.
तसंच खास
महानगरपालिका परिवहन विभागाने
भुजबळ यांनी माहिती देत असतानाच त्यांचं म्हणणं असं
निवडणुकीसाठी text
सोलापूर विकास
होतं की
messages,
मंचला ही माहिती कळवली आहे.
जरांगेसोबत काय चर्चा केली
WhatsApp group message, voice
सोलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या
माहिती नसल्याचा असा
calling, तेही
सोलापूर विकास
असा प्रतिप्रश्न शरद पवार
स्वतःच्या आवाजात
समितीच्या या
यांनी केला.
इलेक्शन डायलिंग,
यशस्वी
त्याचबरोबर ओबीसी आरक्षणासाठी
तेही कमी पैशात
प्रयत्नामुळे शहरातील परिवहन व्यवस्था
लक्ष्मण हाके यांच्यासह
कमी वेळात
मोठी
17 न्याय
आमच्या
सुधारणा
वाघमारे यांचे उपोषण
माध्यमातून.
होणार आहे.
तर आपल्या
सोडायला गेल्यानंतर
त्यामुळे सोलापूर
व्यवसायाच्या
काय चर्चा झाली हे देखील मला माहीत
विकास मंच
भरभराटीसाठी आजच संपर्क
नसल्याचे शरद पवार यांनी प्रश्न
अलीकडे खूप
साधा.
उपस्थित करताना
चांगले काम करत आहे आणि
Just call me news 24
सांगितले. यानंतर छगन
वरचेवर सोलापूर
Solapur.
Bhujbal यांनी उपोषण
शहरासाठी काहीतरी
Mobile number
करताना सरकारकडून काय माहिती देण्यात आली याबाबत
भरभरून करत आहे. त्यामुळे सोलापूरकरांना एक
9970.
पवारांना माहिती दिली. पवारांनी लोकांमध्ये
आनंद मिळणार आहे.